नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सण संस्कृती आणि परंपरा या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मंडळी, भागवत पुराणातील उल्लेखानुसार आपल्या देशात एकूण एकशे आठ शक्तिपीठे आहेत आणि महाराष्ट्रात आदिशक्तीचे साडेतीन शक्तिपीठे ही प्रसिद्ध आहेत आणि त्यातीलच एक, त्या साडेतीनपैकी एक म्हणजेच माहूरगड, माहूरगडाचे रेणुका मातेचे मंदिर. तर मंडळी, नवरात्राचा उत्सव सुरू आहे आणि नवरात्र उत्सवाचा विशेष म्हणून आज आपण रेणुका मातेची जी कथा आहे, कहाणी आहे ती आज आपण पाहणार आहोत. जी साऱ्या जगाची आई आहे, जिला आपण जगदंबा असं म्हणतो, त्या मातेची कहाणी आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. आणि तुम्ही ही कहाणी शेवटपर्यंत नक्की ऐका. नवरात्रात तुम्ही ही कहाणी ऐकली तर तुम्हाला देवीचा शुभ आशीर्वाद मिळेल आणि देवी नक्कीच आपल्या ज्या काही इच्छा असतील त्या पूर्ण करेल, अशी आपण या नवरात्रात देवीकडे प्रार्थना करूयात आणि या कथेला, रेणुका मातेची जी कथा आहे तिला सुरुवात करूया. तर मंडळी, कथेला सुरुवात करण्याआधी जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, चॅनलवर नवीन असाल तर आपल्या सण संस्कृती आणि परंपरा या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण आपल्या चॅनलवर आपल्या मराठी संस्कृतीची, सणांशी आणि परंपरेशी निगडीत असलेली व्हिडिओ नेहमी येत असतात. त्यामुळे अशा पद्धतीचे व्हिडिओ तुम्हाला पाहायला आवडत असतील तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर आवडत असतील तर व्हिडिओला लाईक आणि शेअरसुद्धा करा, कारण त्यामुळे आम्हाला अजून छान नवनवीन माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याची प्रेरणा मिळते. आणि कमेंटमध्ये आई रेणुका माते की जय लिहायला अजिबात विसरू नका. चला तर मग पाहूया रेणुका मातेची कहाणी. राजा रेणू काशीत राज्य करीत होते. त्यांच्या पत्नीचे नाव भागवती होते आणि ती दुर्गेची नेहमी उपासना करीत असे. राजा राणीला बरेच वर्ष मूल नव्हतं, त्यासाठी त्यांनी पुत्रकामेष्टी यज्ञ केला. त्या यज्ञाचे फळ म्हणून त्याला एक मुलगी झाली. ती चैत्रशुद्ध पंचमीच शुक्रवारी जन्मली. राजाचे नाव रेणू असल्याने मुलीचे नाव त्यांनी रेणुका ठेवले. ती दिसायला फार सुंदर होती. पुढे ती मोठी झाल्यानंतर राजाने तिचे स्वयंवर करण्याचे ठरवले. स्वयंवरासाठी तिन्ही लोकातून अनेक मान्यवर मंडळी आली. अनेक राजे महाराजे त्या सोहळ्यासाठी उपस्थित झाले. स्वयंवर उपवर रेणुकेने जमदग्नी ऋषींना वरले आणि त्यांना वरमाला घातली.
रेणुकाला पाच मुलं झाली. त्या पाचांची नावे रुमावंत, सुशेषा, वसू, विश्वासू आणि परशुराम अशी आहेत. एका दिवशी रेणुका माता नदीवर गेली असता तिला तिकडे चित्ररथ नामक गंधर्व आपल्या प्रेयसीसोबत जलक्रीडा करीताना दिसला. ते अतिशय मादक दृश्य पाहून माता रेणुका हरवून गेली. तिकडे ऋषी जमदग्नी रेणुकेची बऱ्याच वेळ वाट पाहत होते. आपल्या पतिव्रता पत्नीला का उशीर झाला म्हणून शंकाकुल ऋषी जमदग्नींनी आंतरज्ञानाने पाहिले. घडलेला प्रसंग त्यांच्या ध्यानात आला. त्यामुळे त्यांचा राग अनावर झाला आणि ते संतापले. त्या अपराधाची शिक्षा म्हणून जमदग्नी ऋषींनी रेणुकेस म्हणजेच आईला मारण्याची आज्ञा आपल्या चार मुलांना केली. चारही मुले मातृभक्त असल्यामुळे त्यांनी ती आज्ञा नाकारली आणि त्यामुळे जमदग्नी आणखीनच चिडले. त्यांनी आपल्या चारही मुलांना शाप देऊन अग्नीने जाळून भस्म केले. तेवढ्यात बाहेर गेलेला परशुराम तेथे आला. त्यांनी झालेला प्रकार, परिस्थिती बारकाईने पाहिली आणि रामाने वडिलांची आज्ञा मानून आपल्या परशुने आईचे धड वेगळे केले. परशुरामाने केलेल्या धाडसावर ऋषी खुश झाले आणि त्यांनी परशुरामास वर मागण्यास सांगितले. आपल्या आईवर आणि भावांवर असलेल्या प्रेमापोटी त्यांनी आपल्या आईस व भावंडांना जीवनदान देण्यास सांगितले. परशुरामाची विचारशक्ती ऋषींना आवडली. त्यांनी परशुरामाची इच्छा पूर्ण केली. मृत बंधू जिवंत झाले, मात्र रेणुकाचे मस्तक छिन्न विच्छिन्न झाले होते. त्यामुळे परस्त्रीचे मस्तक जोडून रेणुका देवीस जीवनदान दिले. या त्या कार्याची नोंद साऱ्यांनीच घेतली म्हणून परशुराम हे नाव लौकिक झाले. रेणुका आपल्या संसारात पुन्हा मग्न झाली. रेणुकेस एक बहीण होती. तिचा नवरा सहस्रार्जुन हा नर्मदा काठचा महिष्मती नगरीत राज्य करीत होता. एकदा सहस्रार्जुन राजा सैन्यासह भ्रमंती करीत असताना त्याला भोजनाचे आमंत्रण ऋषी जमदग्नीने पाठविले. राजा व राजाची सेना थकून आश्रमात आली. ऋषींनी त्यांचे स्वागत केले. आश्रमातील पंचपक्वान्न जेवून तो तृप्त झाला. राजाला जेवण खूप आवडले. त्यांनी चौकशी केल्यावर कळले की आश्रमात कामधेनू आहे आणि त्याच्या लोभाने त्याने ती कामधेनू मागितली, पण ऋषी जमदग्नी जप यांनी जप तप व सामर्थ्याने ती कामधेनू मिळवली होती. त्यामुळे ती कशी देणार हे शक्य नाही म्हणून सांगितले. राजा हट्टाला पेटला. मग त्यांनी आपल्या सैन्याच्या जोरावर युद्ध करून कामधेनू मिळवण्याचा प्रयत्न केला, परंतु कामधेनूच्या शक्तीने आश्रमवासियांनी सहस्रार्जुनास पिटाळून लावले. राजाने तेथून पळ काढला, पण त्यामुळे राजा खूप चिडला. राजाचा झालेला पराभव त्याला सहनच होईना, म्हणून डाव धरलेल्या सापासारखा राजा सहस्रार्जुनाने जमदग्नी ऋषींच्या आश्रमावर अचानक हल्लाबोल केला. अचानक झालेल्या हल्ल्यात ऋषी जमदग्नींचा वध केला. नंतर मेहुणी रेणुकावर एकवीस वार केले. त्यावेळी परशुराम तिथं नव्हता. परशुराम आल्यावर त्याला ते दृश्य दिसले, ते फार विचित्र होते. आश्रमाची पडझड झाली होती. सर्व परिसर हा अस्तव्यस्त झालेला होता. तर एका बाजूस जन्मदात्या पित्याचे प्रेत पाहून परशुराम हा निशब्द झाला होता. तेव्हा रेणुका माता उद्गारली, हे क्षत्रिय सहस्रार्जुना, माझा पराक्रमी राम एकवीस वेळ ही पृथ्वी निक्षत्रिय करेल. परशुरामाने आपल्या आईची इच्छा व दिलेला शब्द पाळला. त्यांनी असं वचन दिलं की मी तुझी सर्व इच्छा पूर्ण करेल. परशुरामाने कावड करून एका बाजूला जखमी आई तर दुसऱ्या बाजूला पित्याचे प्रेत घेऊन तो पित्याच्या अंत्यविधीसाठी पवित्र भूमी शोधू लागला. सह्याद्री पर्वताच्या पायथ्याशी माहूर गंगेच्या तीरावर नांदेड जिल्ह्यात किनवट तालुक्यात तो येऊन पोचला. हाच परिसर आपल्या पित्याच्या अंत्यविधीसाठी योग्य समजून त्याने मृत पित्यास अग्नी दिली. माता रेणुका त्यात सती जाण्यास निघाली. आपली माता आपल्याला सोडून सती चालली आहे हे परशुरामाला पाहावेना. तो फार दुखी झाला. त्याला तो क्षण आठवला. वडिलांच्या सांगण्यावरून आपण आपल्या आईचे शिरच्छेद केले होते, पण वडिलांनी दिलेल्या वरामुळे ती पुनर्जीवित झाली. पण आत्ताचा हा प्रसंग काही वेगळाच होता. आई रेणुका माता जखमी अवस्थेत होती आणि वडील मरणावस्थेत, आणि त्यातही आई सती चालली होती. एकाच वेळी इतके दुःख प्रसंग परशुरामावर आले, त्यामुळे तो व्याकुळ झाला. रेणुकेने आपल्या मुलाचे मन जाणलं. तिनं त्याला खूप उपदेश केले, त्यामुळे परशुराम स्थिरावला. मातेच्या आज्ञेने त्याने पित्याच्या चितेस अग्नी दिला. नंतर त्याच चितेत आपली आई सती जाणार, हृदयभेदक तो प्रसंग पाहायला लागू नये म्हणून परशुराम तेथून दूर गेला.
सहा दिवसांनी माता पित्याचे क्रियाकर्म करण्यासाठी तो पुन्हा माहूर येथे आला. प्रत्यक्ष दत्तात्रयांच्या हस्ते श्राद्धविधी पार पडले. माहूरगडावरील प्राचीन मंदिरात रेणुका अर्थात एकवीरा देवीची मूर्ती आहे. मातेची स्मृती म्हणून परशुरामाने ही मूर्ती स्थापन केलेली आहे. आईला दिलेले वचन पूर्ण करण्यासाठी परशुराम शंकरांकडे शस्त्र अस्त्र विद्या शिकण्यासाठी गेला. तिथे त्याने तलवार, धनुष्य, बाण, बालफेक आणि परशु चालवण्यास प्रावीण्य मिळवले. त्याने स्वबळावर सैन्य उभे केले आणि पहिले आक्रमण महिष्मती नगरातील राजा सहस्र अर्जुनावर केले. त्याचा निपात करून इतर साम्राज्यद्रोही वीस राजांना त्याने पराभूत केलं. आपल्या परशुने परशुरामाने प्रचंड पराक्रम केले आणि खऱ्या अर्थाने रामाचा तो परशुराम झाला. याचवेळी गणपती व परशुरामाचंही युद्ध झालं आहे. परशुरामाची श्रीरामांची भेट झाल्यावर परशुराम संन्यासी तपस्वी झाले. परशुरामाने जिंकलेली सर्व भूमी एका यज्ञात कश्यप ऋषींना अर्पण केली व प्राचीन मार्ग हा कोकणात उतरला असावा. त्या घाटात दोन तांदळा आहेत, एक परशुरामाचा तर दुसरा कोकण देवीचा. माहूर येथील डोंगरावर उंच जागी रेणुका देवीचे मंदिर आहे. देवळात जाण्यासाठी बाराशे ते पंधराशे पायऱ्या चढून वर जावं लागतं. गाभाऱ्यात तांदळा दगडातील शेंदूर चर्चित एक मूर्ती आहे. त्यावर चांदीचा टाप लावला आहे. बैठकीवर सिंह कोरलेले आहेत. देवीचे रूप उग्र स्वरूपाचे आपल्याला पाहायला मिळते. मंदिराच्या बाजूलाच महालक्ष्मी व तुळजाभवानीची दोन मंदिरे सुद्धा आहेत. एका गौरीच्या शिखरावर श्री दत्ताचे स्थान आहे. मंदिरात दत्ताची एकमुखी मूर्ती आहे. बाजूला तीर्थ नावाचे कुंड आहे. तेथेच परशुरामाने आई वडिलांची अंत्यक्रिया केलेली आहे असे सांगितले जाते. रेणुका हीच परशुरामाची आई. तिचे दुसरे नाव एकवीरा. आईच्या आठवणीने उचंबळून आलेल्या मानाने परशुरामाने कडे कपारीत बाण मारला आणि त्या ठिकाणी एकवीरा देवी प्रकट झाली असं सांगितलं जातं. महाभारतात रेणुकेची उत्पत्ती कमलापासून झाली असे देखील सांगितले जाते. म्हणून रेणुका मातेला कामली या नावाने सुद्धा ओळखले जाते. आणि म्हणूनच रेणुका म्हणजेच एकवीरा आणि एकवीरा म्हणजेच रेणुका असा उल्लेख पुराणात सापडतो.
दैवत्व एक असले तरीही या दोन्ही देवींची नावे व स्थान ही वेगवेगळी आहेत आणि आता दोन्हीही शक्तिस्थळं म्हणून प्रसिद्ध आहेत. दोन्हीही स्थळांची एक वेगळीच ओळख आहे. तर मंडळी, ही होती आई जगदंबा रेणुका मातेची संपूर्ण कहाणी, संपूर्ण कथा. तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. कमेंटमध्ये रेणुका माते की जय लिहायला अजिबात विसरू नका आणि आपल्या चॅनलला, आपल्या सण संस्कृती आणि परंपरा या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच नवीन छानशा माहितीसोबत. तोपर्यंत तुमची काळजी घ्या आणि सर्वांना जय महाराष्ट्र.